नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर लाडकी बहीण योजनेचे 4500 खात्यात आलेले आहेत, पण बऱ्याच बहिणींच्या खात्यात अजूनही 4500 आणि 1500 रुपये खात्यात आले नाही. तर अशा बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. आपल्याला आता राहिलेल्या बहिणींसाठी 3 ऑक्टोबरला पैसे खात्यात जमा होतील अशी माहिती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली आहे. आज ते एका कार्यक्रमात बोलत असताना त्यांनी सांगितलेले आहे की आपल्याला 2 ऑक्टोबरला सुट्टी असल्यामुळे आता हे पैसे आपल्याला 3 ऑक्टोबरला खात्यात जमा होतील अशी माहिती आहे. तरी ज्याही बहिणींचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक नाही त्यांनी लवकरात लवकर लिंक करा. आपल्याला उरलेल्या बहिणींना 3 ऑक्टोबरला हे पैसे खात्यात येणार आहेत, 4500 आणि 1500 रुपये. ही बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे, त्याबद्दलच आजची अपडेट होती. धन्यवाद.